नमस्कार मंडळी, शेती व हरिनाम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, मी तुमच्यासाठी एक परत छान अभंग घेऊन आले आहे, राम राम सीताचा. तर अभंग खूप छान आहे. तर अभंग आहे सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, हा सुंदर अभंग आहे. तर अभंग तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ऐकूया अभंग. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. मारली ती उडान समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून. मारली ती उडान समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून. तेथे मुक्काम केला सीतेसी तो भेटला, तेथे मुक्काम केला सीतेसी तो भेटला, तेथेही बोले राम राम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेने विचारिले बाबा तू कोण आहे, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे. सीतेने विचारिले बाबा तू कोण आहे, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे. आनंदी झाली सीता खून दाखव आता, आनंदी झाली सीता खून दाखव आता, नाव काय आहे तुझे सांग, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम.
सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान. आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला, रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला, रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. त्याने मदत केली, राम सीता भेट केली. त्याने मदत केली, राम सीता भेट केली. धन्य तो आहे बलवान. आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान. आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सियावर रामचंद्र हनुमान की जय. धन्यवाद.